नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 7 फेब्रुवारी 2024. आजचे लातूर जिल्ह्यामधील सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे लातूर. आवक आली आहे 655 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर लातूरमध्ये आज 4400, 4450, 4500, 4600, 4500, 4600 भाव लातूरमध्ये सोयाबीनला चालू आहे. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल आणि चण्याला बाजारभाव आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. चणा चांगला असेल तर 5300, 5400, 5500 या रेंजमध्ये चण्याला बाजारभाव लातूरमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.